नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. राज्यसेवेचे इंटरव्ह्यू आपण घेतले, त्याच्यानंतर फॉरेस्ट सर्व्हिसचे घेतले आणि इंजिनिअरिंग सर्व्हिसचे घेतले. या तीन इंटरव्ह्यूच्या सक्सेसनंतर आता पी एस आयच्या मॉक इंटरव्ह्यूमध्ये आपण त्या अँगलनी तयारी करतो आहे आणि मुलाखत मार्गदर्शन या सत्रांतर्गत P S I mock interview दोन हजार चोवीस दर्जा तोच आहे, फक्त जागा बदलली आहे. कंबाईन मेंटर ऑफिशियलच्या पुणे कार्यालयात हे इंटरव्ह्यू पार पडतील. नेहमीप्रमाणे हे सुद्धा सगळेच इंटरव्ह्यू जे आहेत तर ते फ्री ऑफ कॉस्ट, अगदी विनामूल्य असतील. त्याच्यासाठी कुठलेही पैसे किंवा कुठलीही फी तुमच्याकडून आकारली जाणार नाही. जसं आपण राज्यसेवेच्या इंटरव्ह्यूला केलं होतं की अगदी सगळ्या गोष्टींची पूर्वतयारी करून मगच आपण मॉक इंटरव्ह्यूचं अरेंजमेंट केली होती, तर तशीच अरेंजमेंट या पी एस आयच्या मॉक इंटरव्ह्यूसाठी सुद्धा आपण करण्याचा प्रयत्न करतो आहे. सहा जानेवारी ते दहा जानेवारी दोन हजार सव्वीस या चार दिवसात मुंबईला ग्राउंड पार पडेल आणि ग्राउंड पार पडल्यानंतर तुम्हाला थोडा वेळ देऊन मग आपण मॉकच्या तयारीची सुरुवात करतो की जेणेकरून तुम्हाला थोडंसं प्रिपरेशन करायला वेळ मिळावा. तर त्याच्या डेज अँड डेट्स लवकरच तुम्हाला कंबाईन मेंटर ऑफिशियलच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून आणि ॲपच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. एक दर्जेदार मॉक इंटरव्ह्यूचा प्रोग्राम या माध्यमातून तुम्हाला आम्ही उपलब्ध करून देतो आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे इंटरव्ह्यू आहेत तर सी एम ओ म्हणजे कंबाईन मेंटर ऑफिशियलच्या पुणे कार्यालयात पार पडतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे नऊशे दोन लोकांचं सिलेक्शन झालं आहे. तर हे सर्व इंटरव्ह्यू किंवा मॉक इंटरव्ह्यू एकाच दिवशी घेणं तर पॉसिबल नाही आहे, तर हे वेगवेगळ्या डेट्सला इंटरव्ह्यू होतील. त्याच्या डेट्स तुम्हाला सगळीकडे मी अपडेट करून देईलच. परंतु जर का तुम्हाला या मॉक इंटरव्ह्यूचा भाग व्हायचं असेल तर त्याच्यासाठी नाव नोंदणी करणं अत्यंत गरजेचं आहे. नाव नोंदणी करल्या केल्यानंतर आम्हाला काही बॅच करता येतील आणि त्या बॅचनुसार प्रत्येक विद्यार्थ्यावरती वैयक्तिक वेळ आणि वैयक्तिक लक्ष देऊन वेगवेगळ्या गोष्टी तिथं त्यांना व्यवस्थितपणे सांगता येतील. त्याच्यामुळं तिथं वन टू वन डिस्कशनलासुद्धा आपल्याला वाव आहे, तसा वेळ देता येईल. तीन टप्प्यात हे या सगळ्या गोष्टी आम्ही पार पाडतोय. पहिल्यांदा मॉक इंटरव्ह्यू होतील, मग वन टू वन डिस्कशन होईल आणि मग जेवढे लोक आपल्याकडे इंटरव्ह्यूसाठी आले होते त्यांच्यासाठी एक ओपन सेशन होईल, जेणेकरून एक जणाचा डाऊट तो खूप जणाचा डाऊट असू शकतो, तर तिथं ते सगळे ऑन the spot आपल्याला क्लिअर करता येईल. ओके, त्याच्यामुळं सगळ्यांनी प्रिपेअर राहा. मुलाखत मार्गदर्शन नावाची जी पी डी एफ मी तयार केलेली आहे तर ती पी डी एफ तुमच्यापर्यंत पोहोचली नसेल तर व्ही जे सी स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती, कंबाईन मेंटरच्या टेलिग्राम चॅनलवरती या सगळ्या पी डी एफ ज्या आहेत तर त्या सध्या उपलब्ध आहेत, ते डाउनलोड करा. त्याच्यामध्ये जे तयारीचे काही सात टप्पे दिलेले आहेत ते सात टप्पे फॉलो करा. आणि तुम्हाला माहिती आहे, मी नेहमी म्हणतो ज्यावेळेस तुम्ही मुलाखतीला जाता तर त्यावेळेस स्वतःवरती जास्त प्रेम करायला सुरुवात करा. म्हणजे आत्तापासूनच जानेवारीच्या एंडिंगला किंवा फेब्रुवारीच्या स्टार्टिंगला किंवा मिड जानेवारीला कधीही आयोग तुमचे इंटरव्ह्यू घेऊ शकतं. त्याच्यामुळं प्री पास झाला आहे, मेन्स पास झाला आहे आणि आता इंटरव्ह्यूला आहात तर तेवढ्या काळापुरतं तरी स्वतःवरती जास्त प्रेम करा. तुमची पर्सनॅलिटी आहे तर त्याला चांगलं डेव्हलप करण्याचा प्रयत्न करा. ग्राउंडची तयारी करत असाल तर तिथे कुठलंही दुखापत होणार नाही याची विशेष काळजी घ्या, कारण त्याचा परिणाम तुमच्या इंटरव्ह्यूवरती होऊ शकतो. बाकी जर का तुम्हाला काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर तुम्ही कंबाईन मेंटरच्या ऑफिसला येऊन भेटू शकता. हा ऑफिसचा पत्ता तुम्हाला इथं मी देतोय. गीताई अपार्टमेंट, पहिला मजला, फ्लॅट क्रमांक तीन, हत्ती गणपती चौक, सदाशिवपेठ, पुणे तीस. आणि जर का तुम्हाला या मॉक इंटरव्ह्यूसाठी तुमची नाव नोंदणी करायची असेल तर या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि तुम्ही नाव नोंदणी करू शकता. बाकीचे जर का तुमचे काही डाऊट्स असतील तर तिथे ऑफिसला येऊन तुम्ही भेटला तरीसुद्धा चालेल. फक्त नाव नोंदणीसाठी या नंबरवरती तुम्ही कॉल करून तुमचं नाव नोंदवू शकता. नाव नोंदल्यानंतर सगळ्या बॅचेस किंवा कसं शेड्यूल बनवले हे शेड्यूल जे आहे तर तुम्हाला टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. अगदी आयोगाचा फील येईल या धर्तीवरती आपण सगळे अरेंजमेंट करत असतो. मागं राज्यसेवेचं असेल किंवा इंजिनिअरिंग सर्व्हिस असेल किंवा फॉरेस्ट असेल, ते रिझल्टही मी माझ्या इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती, टेलिग्रामवरती, यूट्यूबवरती तुम्हाला दाखवलेले आहेत. तर त्याच धर्तीवरती आधारित अगदी दर्जेदार मॉक इंटरव्ह्यूचं जे शेड्यूल आहे तर ते आपण तयार करतो. त्याच्यामुळे जास्त टेन्शन नाही घ्यायचं. मुलाखतीशी संबंधित कोणताही डाऊट्स असेल तरीसुद्धा तुम्ही ऑफिसला या, मला भेटा, आपण त्याच्यावरती चर्चा करूया आणि चर्चेतून प्रश्न सोडूया. मुलाखतीला पात्र ठरलेल्या आणि ज्यांचं सहा ते दहा जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये ग्राउंड आहे त्यांना सगळ्यांना शुभेच्छा. व्यवस्थितपणे ग्राउंड द्या. ग्राउंडची तयारी करत असताना कुठलंही पावडरी, कुठल्याही गोळ्या, कुठल्याही इंजेक्शन अजिबात घेऊ नका. जर का तुमचे काही मेडिसिन्स चालू असतील तर ते डॉक्टरांच्या सल्ल्यानं कमी किंवा जास्त करा, फक्त डॉक्टरांच्या सल्ल्यानंच. आणि कोणत्याही आहारतज्ञाच्या सल्ल्याशिवाय कोणीतरी सांगते म्हणून काहीतरी करत बसू नका, त्याचा तुमच्या शरीरावरती परिणाम होऊ शकतो आणि ऐनवेळी काहीतरी तुम्ही रिस्क ओढून घेऊ शकता. त्याच्यामुळं थोडीशी काळजी घ्या आणि स्वतःवरती थोडंसं जास्त प्रेम करायला सुरुवात करा जोपर्यंत मुलाखती होत नाहीत तोपर्यंत. बाकी तुम्ही सगळे बेस्ट आहात. जेवढ्या जागा आहेत तर तेवढे लोक यावेळेस तरी पात्र होतील, कारण मागच्या वेळेस जागा रिकाम्या राहिल्या होत्या. तर बघू, व्यवस्थितपणे ग्राउंडची तयारी करा. बाकी काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर मला फोन करा किंवा ऑफिसला येऊन भेटा. बाकीच्या गोष्टी तुम्हाला मी पोहोचवण्याचा, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोच. तुर्तास आता आपण थांबूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा जो व्हिडिओ आहे जे जे लोक ग्राउंडला आणि मुलाखतीला पात्र ठरतात तर त्यांच्या सर्वांपर्यंत हा पोहोचवा, की जेणेकरून त्यांनाही आपल्या मॉकचा फायदा होईल. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much. धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.